नमस्कार, आज आपण मटणापेक्षाही चविष्ट अशी अरबीची भाजी कशी बनवायची रेसिपी बघणार आहोत. आणि ही भाजी बनवल्यानंतर एवढी चवदार लागेल ना की तुम्ही याच्या पुढं मटण मासेसुद्धा विसरून जाताल. तर ही भाजी बनवण्यासाठी मी इथं अडीचशे ग्रॅम म्हणजेच पावशेर एवढे अरबी घेतलेली आहे. आता याच्यावरची साल आपल्याला ना अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. तर बघू शकता इथं चाकूनीच मी याच्यावरची इथं साल काढून घेऊ राहिलेले. आता अशा पद्धतीने सगळे अरबीची इथं मी साल काढून घेतलेली. आता आपण याला कट करून घेऊया. तर कट करण्यासाठी ना मी इथं अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये याला कट करून घेऊ राहिले. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही आकारात त्याला कट करू शकता, गोल चौकोनी तुम्हाला जे आवडत असेल ते. मी इथं उभ्या आकारात कट करून घेते, तुम्ही गोलही याला कट करू शकता अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. गोलही खूप छान दिसतं, पण मी आता इथं लंबाकार म्हणजेच उभ्या आकारात त्याला कट करून घेणार आहे. तर बघू शकता सगळे अरबी इथं मी कट करून घेतली आहे. त्याला स्वच्छ धुवूनसुद्धा घ्यायचं आहे. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे आणि मगच त्याच्यामध्ये ह्या अरबी टाकून घ्यायची. आणि ह्या अरबी ना आपल्याला व्यवस्थित अशा तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनटं फक्त, जास्त वेळ नाही. आणि फास्ट गॅस ठेवायचा आहे, कमी गॅस अजिबात नाही करायचा आहे. फास्ट गॅसवर त्याला आपल्याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघू शकता दोन ते तीन मिनटानंतर छान असं फ्राय झालं आणि याचा कलर हलकासा बदललेला आहे. लगेच याला एका ताटात काढून घ्यायचं आहे. आता त्या कढईमध्ये उरलेल्या तेलामध्ये आणखी एक चमचा मी तेल टाकून घेतले. आता तेल गरम झाल्यानंतर एक चमचा जिरे, त्याच्यानंतर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीने बारीक कट करून घेतला, तो लसूण टाकून घ्यायचा आहे. तुम्ही लसूण ठेचून टाकला तरीसुद्धा चालेल. लगेच कढीपत्त्याच्या पानासुद्धा टाकून घ्यायचेत. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदासुद्धा इथं बारीक कट करून घेतला आहे, तो टाकायचा आहे. आणि कांदा छान असा लालसर रंगावर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता कांदाही छान असा लालसर झालेला आहे. आता लगेच मोठ्या आकाराचा टोमॅटो असा बारीक कट करून घेतला आहे, ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. आणि छान असं टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटो पटकन असं मऊ व्हावं त्यासाठी आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. मीठ हे चवीनुसार टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर ना टोमॅटो पटकन असा सॉफ्ट होतो, त्यामुळं आता टोमॅटो व्यवस्थित सॉफ्ट झालेला आहे गाळ. आता याच्यामध्ये काही आपण मसाले टाकूया. तर मी इथे दीड चमचा लाल मिरच पावडर, एक चमचा धना पावडर, थोडीशी हळद आणि असे मसालेसुद्धा याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. असा मसाले छान अशा तेलामध्ये फ्राय व्हावा, थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, म्हणजे अजिबात खाली चिकटणार नाही. आता छान असे मसाल्याला तेल पण सुटलेले आहे. लगेच आपण जे काय फ्राय करून घेतली अरबी ही याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि दोन ते तीन मिनटं छान या मसाल्यामध्ये परतून घ्यायची. खूप छान टेस्टी अशा पद्धतीने भाजी बनवलेली एकदम छान होते. तर बघू शकता दोन ते तीन मिनटं व्यवस्थित याला परतून घेतले. आता लगेच याच्यामध्ये ना पाणी टाकून घ्यायचं आहे. तर तुम्हाला किती घट्ट करायचं आहे किंवा किती पातळचा रस्सा बनवायचा आहे ना त्याच्या हिशोबाने तुम्ही याच्यात पाणी टाकून घेऊ शकता. आता पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर लगेच त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून याला मऊ शिजेपर्यंत आपल्याला असं ठेवून द्यायचं आहे. आता थोड्या वेळानंतर मी झाकण काढून बघितले तर बघू शकता छान आपली भाजी बनवून तयार झाली आणि अरबीसुद्धा एकदम मस्त मऊसूद शिजलेली आहे. आपण अगोदर थो तेलामध्ये थोडंसं याला फ्राय करून घेतलं, त्यामुळे एकदम पटकन शिजलेली आहे आणि एवढी चवीला छान लागतं ना अशा पद्धतीची भाजी बनवली ना. आता वरून आपल्याला बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त असं व्यवस्थित एकत्रित मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकता किती मस्त आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीची भाजी बनवली ना तर मटण मासे सगळं विसरून जाताल, कारण चवीला पण एवढी छान लागते आणि लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातील एवढी छान आपली भाजी बनवून तयार झालेली. भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्या क्षणी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. रेसिपी तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा नक्की करा. नक्की बनवून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.